मित्रांनो, हे बघा शिळ्या जत्रेचं मटण, बोकडाचं मटण, मस्त तरी आली आणि चरबी दिसते बघा. तर वहिनी थोडंसं हे करून दाखवा. हा हा वास तर काय सुटलाय. पीस दाखवा. वाह क्या बात है. आत्ताच जेवलो आम्ही भरपेट, खूप मस्त झालंय. हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे? सध्या आपण आहोत कवठे गावात. आज शिळी यात्रा आहे, तर भरपूर प्रमाणात शॉपिंग लागलेली इकडे. दुकाने आहेत बघा भरपूर, लहान मुलांची खेळणी आणि लेडीजसाठी पण भरपूर उपयोगी अशा वस्तू आहेत, बरोबर ना इकडे? हे बघ तिकडे पर्स वगैरे. तर आपण थोडीशी फेरफटका करूया इकडे. अरुण, कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
होय,
वर्षातून आम्ही एकदा ह्याचा प्रसंग घेतो.
प्रसंग येतो. बसले का इकडे? आहे ना, बसले का तिकडे? हे बघ, भरपूर आहे लाईन. तुमचं नाव सांगा.
धनंजय रामचंद्र धेडे.
हा धेडे. आता हे यांचं हॉटेल आहे ना तुमचं, रेग्युलर चालणारं फेमस असं कवठ्यात तुमचं हॉटेल आहे ना. आणि आता यात्रेनिमित्त यांनी हे स्टॉल लावलेलं आहे. तर इकडे मिठाई पण आहे आणि प्रसादाचं पण साहित्य आहे, बरोबर ना? तुम्ही बघू शकता इकडे बघा, हे है ना गुढी शेव आहे ना, गुढी शेव आहे, रेवडी आहे ना, हा हा रेवडी, हे बताशे है ना, तीळ आहेत, अजून हे मसूर, हा आणि कसली बर्फी आहे?
हे फेमस आहे. हवा भरते.
खवा बर्फी काय. आणि सर्वात जास्त फेमस यांचं हे हे शेव चिवडा आहे ना, शेव आणि चिवडा, बरोबर.
शेवजो. हो.
आणि पेढे सध्या संपलेत ना, है ना? ठीक आहे ठीक आहे.
मित्रांनो, आता कुस्त्यांचा फड रंगणार आहे. ही छोटी मंडळी बघा. अरे इकडे बघा, कनिष्क, आर्यन आणि
हो, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न हुकलेला आहे.
आवाज आहे ना, खानगी ग्रुप आहे.
पांडुरंग कोपाटे आलाय का? पांडुरंग चैतन्य शिंदे बोपर्डी. चला चैतन्य, पांडुरंग कोपाटे आलाय का? पांडुरंग आत यायचंय. किती नंबरची कुस्ती? खंडू ते पोरग आलं नाही ब्रह्मा, त्याच्या जागेवर कुस्ती लावली होती. एक करण येळे, चांगली कुस्ती करण येळे चलती, जोडली कुस्ती कशाला, लय एक नंबर कुस्ती होईल. एक मिनिट, ती पोरग लय चांगलं, ती कुस्ती जोडा ब्रह्मा खंडू पांढरे बरं. ए चल करण्या कपडे करून आत करण येळे चल आत पुढे. जोडी तोड आणि तोडी तोडाची ती ब्रह्मा बुरुंगले आलं नाही, चल बाहेर तो. गावानं पैसा घामाचा दाम वसूल करा जरा गावाचा. दिगंबर पाटणे हातवरती कार शबास वाईचा आणि उदय शिंदे त्याला कुस्ती करा. 21 नंबरची कुस्ती लागते. पैलवान PSI माननीय श्री पवार साहेब या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. त्यांचा कवठे ग्रामस्थांच्या वतीनं, yatra कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कुस्तीगीर आणि पोलीस खातं एक अतूट नातं. मर्दुमकी आणि पुरुषार्थ म्हणजे पोलीस खातं. विश्वराज पोळ यांच्याकडून सुजल सुतारसाठी 100 रुपये बक्षीस आहे. सुजल बक्षीस घेऊन जायचंय आपला. खणखणीत कुस्त्या चालू आहे. कुस्त्या जोडणाऱ्याचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. 23 नंबर आणि 21 नंबर अशी कुस्ती चालू आहे. इकडे हप्ते हो काळ्या लांगेचा डाव्या पायाला काळे निक्या परिधान केलेला खंडू पांढरे वाईचा आणि निळ्या लांगेचा करण येळे लोणंदचा अशी कुस्ती चालू आहे. मेजरच्या समोरची 23 नंबरची आणि पलीकडची हिरव्या लांगेचा दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला दिगंबर पाटणे आणि तांबड्या लांगेचा उदय अशी कुस्ती चालू आहे 21 नंबरची. अट्याप आक्रमण. 30 नंबर पर्यंत सगळ्यांना पुकार दिलेला आहे. कुस्ती करायचे पैलवान.
काहीतरी रिझल्ट मिळाला ना.
पंच आपण न्याय देत आहात, आपण साक्षीदार नव्हे. कुस्ती जर रेंगाळली तर त्याचा अधिकार तुम्हाला आहे निर्णय घ्यायचा. आतले पंच आपण कुस्ती चालवायचे निकाल तिथं छडी टांग हो काही घडू शकतंय. दोघांना समसमान संधी, हाजीर तो वजीर आणि पकड किस्सा आणि पंचाचा निर्णय.
नाही रे, नाही रे.
शबास हो. 21 नंबरची कुस्ती. 21 नंबरची कुस्ती लागते. दोन कन्या लढायला लागल्या आखाड्यावरती, दुहेरी पण गौरव रसाने कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी खरात विजय झाली. दोघींचं सुद्धा कौतुक आहे. टाळ्या करा जरा दोघींसाठी. महिला रणरागिनी वाघिनी सूरज शिंदे परखंदी.
हो, ब्रह्मा आता आला बरोबर का? ब्रह्मा गुरुंनी हात वरती कर वीरचा. माननीय श्री राजवीर पोळ यांचे, राजेंद्र पोळ यांच्याकडून राशिवडेच्या पैलवानच्या कुस्तीसाठी बक्षीस लागलेला आहे. कुस्ती करायची राशिवडेकर आखीव आणि रेखीव तब्येतीचा राशिवड्याचा रुपेश लढतोय आखाड्यावरती. पलीकडं ओंकार सकुंडे आंबवड्याचा तांबड्या लांगीचा आणि कलाजंग संपलेल्या कुस्तीमध्ये राशिवडेकर विजय झाला रुपेश खराडे. 34 नंबरची कुस्ती आखाड्यावरती निखिल आलेला आहे स्वयं चल आतमध्ये. हे स्वयं तुझा जोडीदार आलेला आहे, चल आतमध्ये. निखिल मांढरे आणि स्वयं कंसे अंगापूर. मुरलीधर पोळ असतात पंच आत या. बिजली म्हणलं मुरलीधर पोळ असतात. ग्रामपंचायत सदस्य पंच म्हणून नियुक्ती झालेले.
बघितलंस का?
15 नंबर हात वरती कर मृणाल पाटील. कैलासवासी विश्वास रामचंद्र ससाने यांच्या स्मरणार्थ शैलेश ससाने यांच्याकडून मानाची ढाल दिली जाणार आहे विजेत्या पैलवानला. चला आतमध्ये शैलेश. चांगल्या पैलवानाचं कौतुक केलं जातं इथं. सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या शुभ हस्ते. बंडू सुतार, राजेंद्र पोळ असतात, आपण स्वतः पंच. हा मृणाल पाटील राशिवड्याचा. हॅलो. आणि ऋतिक बोबडे हनुमान आखाड्याचा समोरचा उजव्या पायाला काळी परिधान केलेला मृणाल पाटील, राष्ट्रीय पदक विजेता, त्याच्या वजन गटातला चॅम्पियन पैलवान आहे. ऑल इंडियाला मिळालं त्या पोराचं. आणि समोरचा ऋतिक बोबडे, राजेंद्र पोळ यांच्याकडून 200 रुपये विजेत्या पैलवानला. जवाब. आणि तिकडं स्वयं आक्रमक झालेला आहे. कब्जा घेतला स्वयं आणि इकडं कब्जा घेतला राशिवडेकरानं. किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न करो बोबडेचा.
कुस्त्या जोडणाऱ्याचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. जोडी जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती, खाट आणि खशेल कुस्त्या, डावून सुलाखून घ्याव्यात अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. वय, उंची, वजन सगळ्यांचं सारखं आहे. आठ्या स्वयं कुस्ती करायचे, निखिल कुस्ती करायचे. इकडे तुफानी कुस्ती चालू आहे. मृणाल विरुद्ध ऋत्विक अशी. पलीकडे बराच वेळ झाला कब्जा घेतलेला आहे. पुढची कारवाई पाहिजे आता. साहिल आणि ओंकार.
तिकडे बघ.
वो आक्रमक झालेला आहे मृणाल पाटील. इकडे डोक्याला डोकं लागलेलं आहे. अंदाज घेण्याचं काम चालू आहे पलीकडं. निखिल आणि स्वयं
झालं ना सोने.
हाताची सांद काढण्याचा प्रयत्न. तिथंच नागपट्टी एकलंगी बसवलेल्या नागपट्टी लावण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. टाळ्या तरी करा की मंडळी जरा. सुंदर बचाव करतो ऋत्विक बोबडे, हनुमान आखाडा पुणे.
अच्छा.
बच गयो. वाह,
कुठे?
खाट आणि खसेल कुस्त्या, काटा कुस्त्या याला म्हणतात.
इकडे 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 माग, इकडे हो, इकडे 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 इकडे.
तिकीट काय लावलं नाही पण डोळ्याचं पारणं फिटलं.
हा नक माग नको, इकडे इकडे माझ्याकडं.
ए हात
हा हा, हात काढ हो, इकडे इकडे इकडे.
दुकान करून कब्जा घेतला मांढरेनं. बॅक थ्रो. आबा डोंगरेंचा पट्टा मांढरे पैलवान विजय झाला वाईचा. पुन्हा एक लंग आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये मृणाल पाटील राशिवडे, सागर चौगुले सरांचा पट्टा विजय झालेला आहे. ईशान आलेला आहे, त्याचा जोडीदार येणार आहे का?
2 मिनिटात व्हायला पाहिजे, 2 मिनिटात व्हायला पाहिजे.
वैयक्तिक कुस्ती जोडली होती, ताबडतोब आत यायचा आहे. गौरव देव आलेला आहे. विशाल फाळके सातारा आत आता 16 नंबर अक्षय भोसले विठ्ठल सरगर. जरा लवकर. पृथ्वीराज वाडकर, श्रेयस घाटे राशिवडे. श्रेयस आलाय का? ताबडतोब चला पैलवान. कब्जा घेतलेला इकडं ओंकारना.
ए समर्थ,
पुढची कारवाई पाहिजे आता. काहीतरी करायचंय. वरच्याला जर काही करता येत नसेल, खालच्याला निघून जाता येत नसेल तर कुस्ती उठून लावण्याचा अधिकार पंचाला असतो. पोचला किस्सा.
हाय शपथ.
शाबास. धीरज कचरे हातवरती करवाईचा.
घ्या 50 रुपये, बँटेक्स कानातले घ्या 50 रुपये, डायमंड हार घ्या 50 रुपये, कानातले डायमंड झुमके घ्या 50 रुपये, कोणतीही वस्तू घ्या फक्त 50 रुपयामध्ये.
लेडीज लोकांनी भरपूर शॉपिंग केलेली आहे बघा.
या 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 लवकर या. सेल हे लॉट हे, सेल हे लॉट हे, पूजा धमाका सेल कडे या आणि कोणतीही वस्तू घ्या फक्त 50 रुपयामध्ये.
हा, आणि हे गल्ला आहे. हा, आणि
महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल.
आणि हे
कसला सेल का. या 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 लवकर लवकर पाकिट खोला, लवकर लवकर घेऊन जा. थोडाच माल शिल्लक बर का मावशी. काकूला सांगा, मामाला सांगा, मावशीला सांगा, लय भारी सेल आलाय म्हणावं यंदा.
भरपूर शॉपिंग केलेली आहे यांनी. ओढली ओढली.
धुवायचे का?
हॅलो,
हॅलो,
कितीची आहे ती?
50.
ओके. मित्रांनो, हे बघा श्री काळ भैरवनाथ मंदिर आहे. मस्त सजावट केलेली आहे.